नमस्कार, मी अर्चना सारंगधर नावकार, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा शिवर, पंचायत समिती अकोला, जिल्हा अकोला. आज या व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांचे व सर्व शिक्षकांचे मी सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, या व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून रोज तुम्ही एक नवीन घटक, नवीन विषय आणि नवीन शिक्षकांसोबत शिकत आहात. तुम्हाला तर खूप मजा येत आहे, तुम्ही खूप धमाल पण करत आहात, आहे ना? मी पाहते रोज तुम्ही खूप छान धमाल करता. आधी गणिताच्या पाठात तुम्ही आधी व नंतर हा घटक शिकला. आज आपण इयत्ता पहिलीतील घटक एक अनेक विषय गणित हे शिकणार आहोत. तर तुम्ही असंच आज धमाल करत आनंद घेत शिकायचं आहे बरं का? तयार आहात ना बालमित्रांनो? चला तर मग आता मी तुम्हाला काही वस्तू दाखवते, ते मला तुम्ही उत्तर द्यायचे आहेत. ही काय आहे रे? टोपली. टोपलीत काय दिसत आहे? चेंडू. या टोपलीतील एक चेंडू मी घेतला. या टोपलीत अजून चेंडू आहेत. हा आहे एक चेंडू आणि एक पेक्षा जास्त वस्तू आहेत म्हणून त्यांना म्हणायचं अनेक. एक पेक्षा जास्त आहेत म्हणून अनेक. हा आहे एक चेंडू आणि हे आहे अनेक चेंडू. एक अनेक, एक अनेक. आता बघा, हे काय आहे रे? सांगा बरं. फूल, बरोबर. हे आहे एक फूल, हे आहे एक फूल आणि ही आहेत अनेक फुले. एक पेक्षा जास्त आहेत ना बालमित्रांनो, म्हणून यांना अनेक म्हणायचं. हे एक फूल आणि ही अनेक फुले. हा काय आहे रे बालमित्रांनो? माहिती आहे तुम्हाला, तुम्ही लिहिता. पेन. काय आहे हा? पेन. हा आहे एक पेन आणि हे एक पेक्षा जास्त आहेत म्हणून यांना म्हणायचं अनेक पेन. हा एक पेन, हे अनेक पेन.
काय आहे बरं हे? माहिती आहे तुम्हाला? खाता तुम्ही? मला पण आवडते हे बिस्किट, पार्लेजी बिस्किट आहे ना, पार्लेजी बिस्किटचा पुडा आहे हा. बघा तुमच्यासारखाच किती छान छान मुलगा दिसतो या चित्रात, आहे ना? आहे एक बिस्किटचा पुडा आणि हे आहेत टोपलीत अनेक बिस्किटचे पुडे. हा आहे एक बिस्किटचा पुडा आणि ही एक पेक्षा जास्त आहेत म्हणून यांना म्हणायचं अनेक बिस्किटचे पुडे. हा एक, हे अनेक. ही पण तुमच्या ओळखीची वस्तू आहे, आहे ना? चिक्की शेंगदाण्याची. हा, उपवासाला पण चालते शेंगदाण्याची चिक्की, तुम्हालाही आवडते, मला तर आवडतेच. बघा ही आहे एक चिक्की आणि ह्या एक पेक्षा जास्त आहेत म्हणून यांना म्हणायचं अनेक. एक चिक्की अनेक चिक्क्या, एक चिक्की अनेक चिक्क्या. आता पहा, एक चेंडू दाखवला होता मी तुम्हाला. एक चेंडू अनेक चेंडू, एक चेंडू अनेक चेंडू, एक फूल अनेक फुले, एक फूल अनेक फुले. एक पेक्षा जास्त आहेत म्हणून यांना आपण म्हणायचं अनेक. एक पेक्षा जास्त आहेत म्हणून ही अनेक फुले आणि हे एक फूल. आता हाच एक अनेकचा संबोध आपण व्हाईट बोर्डवर पाहणार आहोत. तयार आहात ना बालमित्रांनो तुम्ही? तुम्ही तुमची वही आणि पेन्सिल काढून ठेवायचे. तुम्हाला छान छान चित्र काढायचे आहेत एक आणि अनेकचे. चला तर मग काढून ठेवा बरं वही तुमची. ठीक आहे, काढा मग. बघा पतंगचं चित्र काढायचं आहे. ही आहे एक पतंग. काढा बरं एक पतंग, काढा बालमित्रांनो. एक पतंग काढायची आहे तुम्हाला. बघा मी काढत आहे. ज्यांना येत नाही चित्र त्यांनी बघून काढायचंय माझ्यासारखं. काढली का रे? हा, संक्रांतीच्या वेळेस उडवता ना तुम्ही. ही आहे एक पतंग. आता अनेक पतंग काढायचे आहेत म्हणजे एक पेक्षा जास्त. चला तर काढा मग. बघा मी काढते. एक पेक्षा जास्त म्हणजे अनेक. काढल्या ना? काढत आहे ना तुम्ही? सगळ्यांनी काढायचंय बरं. सगळ्या विद्यार्थी मित्रांनी काढायचे आहेत पतंग. सगळ्यांना काढता येतात. काढून पहा सगळ्यांनी. बघा मी अनेक पतंग काढत आहे. अनेक म्हणजे एक पेक्षा जास्त.
अनेक म्हणजे एक पेक्षा जास्त. बघा, पहिले मी एक पतंग काढली, आता अनेक पतंग काढल्या म्हणजे एक पेक्षा जास्त काढल्या. आता दुसरं चित्र काढायचं आहे आपल्याला, चेंडू. पाहिले ना तुम्ही चेंडू, दाखवले मी तुम्हाला चेंडू. आता एक चेंडू काढा बरं. चला काढा मग तुमच्या वहीवर पेन्सिलने एक चेंडू. बघा मी काढते, असं काढायचं आहे चेंडू. काढत आहे सर्वजण? हा, मी काढला एक चेंडू. काढत आहे तुम्ही? चला तर मग काढा. आता काढायचे आहेत अनेक चेंडू. अनेक म्हणजे एक पेक्षा जास्त. अनेक चेंडू म्हणजे एक पेक्षा. मित्रांनो तुम्हाला काढा मग, सगळेजण काढत आहे ना? हा, बघा एक पेक्षा जास्त काढायचे. काय काढत आहे आपण? चेंडू. काढले का नाही? बघा मी काढले. हा आहे एक चेंडू आणि ही आहे अनेक चेंडू, म्हणजे एक पेक्षा जास्त चेंडू. झाले का सर्वांचे काढून? चला काढा. आता तिसरं चित्र काढायचं आहे फुलाचं. एक फुल काढा बरं. चला काढा लवकर. एक फुल काढायचं आहे तुम्हाला. काढा मग. बघा माझं पाहून काढा. एक फुल. मी फुलं पण दाखवले होते तुम्हाला. हा, एक फूल. अरे बापरे, किती छान काढता तुम्ही चित्र. छान काढला एक फूल. बघा असं काढायचं आहे एक फूल. हा, आता अनेक फुलं काढायची आहेत. काढा मग. अनेक म्हणजे एक पेक्षा जास्त. अनेक म्हणजे एक पेक्षा जास्त फुलं काढायची आहेत तुम्हाला. अरे बापरे, किती छान छान फुलं काढत आहे रे तुम्ही. काढायची आहेत बरं, जसे येतात तसे काढा तुम्हाला. छान, तुम्ही तुमच्या परिसरात पाहता ना वेगवेगळी फुले, ती काढायची आहेत तुम्हाला. अनेक फुले म्हणजे एक पेक्षा जास्त. बघा मी काढत आहे. एकदम सोपं आहे फुल काढायचं. तुम्ही काढलेलं आहे, रंगवलेलं आहे पा आपल्या पुस्तकात पहिल्या पानावर. हा, काय करत आहे मी? अनेक फुलं काढत आहे, म्हणजे एक पेक्षा जास्त.
काढले तुम्ही बालमित्रांनो? छान, किती छान चित्र काढता रे तुम्ही. खूपच हुशार आहात बुवा तुम्ही, खूप छान छान चित्र काढत आहात हो ना. छान चित्र काढायचे, मग आपली चित्रकला छान होते बरं. आता एक चित्र काढायचं आहे. तुम्ही एक फळ खाल्लेलं आहे का उन्हाळ्यात? कोणतं खाल्लं जास्त? आंबा आहे ना, आंबा खाल्ला ना. आंबा काढा आता, एक आंबा काढा बरं तुमच्या वहीत. एक आंबा काढायचा आहे तुम्हाला, काढा मग. बघा मी काढत आहे एक आंबा. छान आंब्याचा रस खाल्ला व उन्हाळ्यात आहे ना. बघा मी एक आंबा काढला. हा, आणि आत्ता काढायचे आहेत आपल्याला अनेक आंबे. किती काढायचे आहेत? एक पेक्षा जास्त म्हणजे अनेक. काढा मग बालमित्रांनो अनेक आंबे काढत आहेत सर्वजण. अरे वा, छान काढलेली आहे ना वही पेन्सिल. काढा मग, तुम्हाला येते तसं काढा. छान छान. मग आपल्याला सराव झाला की छान चित्र काढता येते. छान काढायचं. आता एक आंबा काढला, आता मी अनेक आंबे काढत आहे, म्हणजे एक पेक्षा जास्त. अरे बापरे, किती हुशार मुलं आहेत. छान आंब्याचे चित्र काढत आहेत, माझ्याही पेक्षा छान दिसत आहेत. अरे वा, काढले का रे अनेक आंबे? छान. अरे बापरे, खूपच हुशार मुले आहात तुम्ही. बघा आता आपण कोणकोणते चित्र काढले. पहिले काढले आपण पतंग, एक पतंग काढली, एक नंतर एक पेक्षा जास्त म्हणजे अनेक. काढल्या ना तुम्ही? बघा दिसत आहे चित्र. हा, आता बघा दुसरं चित्र काढलं आपण चेंडू. कशाचं काढलं आपण? चेंडू. हा आहे एक चेंडू आणि हे आहे अनेक चेंडू. एक चेंडू अनेक चेंडू. अनेक म्हणजे एक पेक्षा जास्त बालमित्रांनो. तिसरं चित्र काढलं आपण फुलांचं आहे ना, काढलं ना? किती छान चित्र काढलं तर तुम्ही. बघा तिसरं चित्र, हे आहे एक फुल आणि ही आहेत अनेक फुले, म्हणजे एक पेक्षा जास्त. अनेक म्हणजे एक पेक्षा जास्त. काढली सर्वांनी. आणि नंतरचं चित्र काढलं बघा, एक अनेक, एक फुल अनेक फुले, एक फुल अनेक फुले. आता आपण शेवटी कोणतं चित्र काढलं? आंबा. हा छान, बघा आंब्याचं चित्र काढलं ना. हा आहे एक आंबा आणि हे आहे अनेक आंबे. पहा एक पेक्षा जास्त आहे म्हणून आपण काय म्हणतो यांना? अनेक. झाले का सर्वांचे चित्र काढून?
झाले सर्वांचे चित्र काढून एक आणि एक? हा, आता वही पेन्सिल ठेवून द्यायची आहे बालमित्रांनो. हा, खाली ठेवून द्या. आता तुम्हाला उभं राहायचंय आणि माझ्यासारखी कृती करायची आहे. ठेवून द्या वही पेन्सिल. ठेवली सगळ्यांनी? हा, छान. आता बघा माझ्यासारखी कृती करायची आहे. सगळे उभे राहिले. व्हेरी गुड, खूपच छान. छान आहे सगळे मुलं उभे राहिले ना सर्व. आता बघा, एक बोट दाखवा बरं, दाखवा एक बोट तुमचं. छान, बघा मी दाखवलं माझं एक बोट. दाखवा तुमचं पण एक बोट. आणि एक पेक्षा जास्त म्हणजे अनेक बोटे. एक बोट अनेक बोटे. दाखवा तुम्ही पण एक बोट अनेक बोटे. दाखवत आहे सर्वजण. अरे बापरे, छान छान छान. एक बोट अनेक बोटे. आता काय करायचं आहे? टाळी वाजवायची आहे. एक टाळी वाजवा बरं. मी वाजवते बघा. वाजवली एक टाळी. हा, एक टाळी. आता आपल्याला वाजवायचे आहेत अनेक टाळ्या, म्हणजे एक पेक्षा जास्त. वाजवा मग अनेक टाळ्या. वाजवल्या ना मी, तुम्ही पण वाजवायचे आहेत. पा, एक टाळी अनेक टाळ्या. हा, आता काय करायचंय? उडी मारायची. काय करायचंय? उडी मारायची. तुम्हाला माहित आहे वेगवेगळ्या उड्या, पण आपण साधीच उडी मारायची आहे. मी मारते एक उडी, तुम्ही पण मारायची आहे बालमित्रांनो. हा, बघा मी कशी मारते. मारली एक उडी आहे ना. हा, आता अनेक उड्या मारायच्या आहेत, म्हणजे एक पेक्षा जास्त. चला तर मग मारा बरं उड्या. मारल्या ना मी, तुम्ही पण मारायच्या आहेत अशा उड्या. Very good. अरे बापरे, किती छान आनंदाने मारत आहेत. छान, खूपच छान. हा, झाल्या आता उड्या मारून. आता खाली बसायचंय बालमित्रांनो, गोंधळ नाही करायचा. चला छान खाली बसा आता. आता आपण हाच घटक पीपीटी द्वारे पाहूया एक आणि. हा, दिसत आहे का रे बालमित्रांनो चित्र? हा, कशाचं चित्र आहे? छत्री. आता वापरत आहे ना तुम्ही? पावसाळा सुरू झाला, खूप पाऊस आहे आणि छत्री वापरतो आपण. बघा किती छान छान छत्री आहेत आहे ना. ही आहे एक छत्री, ही आहे एक छत्री, ही आहे एक छत्री आणि ह्या आहेत अनेक छत्र्या. ह्या आहेत अनेक छत्र्या. दिसत आहे तुम्हाला? ही आहे ही आहे एक छत्री. बघा मी गोल केला एका छत्रीला. शाबास. ही आहे एक छत्री आणि ह्या आहेत अनेक छत्र्या. हा, तुमच्याजवळ एकच असते, पण आपण सगळे बालमित्र जमलो की आपल्याजवळ अनेक छत्र्या होतात, हो ना? हा, दुसरं चित्र तर तुमच्या खूपच आवडीचं आहे. काय दिसत आहेत रे? फुगे आहे ना? फुगे दिसत आहे तुम्हाला. आता बघा, हा आहे एक फुगा, हा आहे एक फुगा आणि हे आहेत अनेक फुगे, म्हणजे एक पेक्षा जास्त, एक पेक्षा जास्त, त्याला म्हणतात अनेक. आता काय दिसत आहे बालमित्रांनो? आंबे. आपण काढला ना आंबा. बघा टोपलीत काय दिसत आहेत रे? एक पेक्षा जास्त म्हणजे अनेक आंबे दिसत आहे तुम्हाला. बघा मी अनेक आंब्याला गोल करत आहे. छान. हे आहेत अनेक आंबे आणि हा आहे एक आंबा, आहे एक आंबा, एक अनेक, एक आंबा अनेक आंबे. अरे बापरे, कशाचं चित्र दिसत आहे रे? हा, कशाचं चित्र दिसत आहे माहिती आहे तुम्हाला? कशाचं चित्र आहे सांगा बरं. बरोबर, आईस्क्रीम आहे ना? आईस्क्रीमचा कोन आहे ना? खाल्ला ना तुम्ही उन्हाळ्यात खूप आईस्क्रीम? बघा हे आहे एक आईस्क्रीम आणि हे आहेत अनेक आईस्क्रीम, म्हणजे एक पेक्षा जास्त. मी तर एकच आईस्क्रीम खाते, तुम्हाला तर खूप आवडतात आहे ना? हा, हे आहे एक आईस्क्रीम आणि हे आहेत अनेक आईस्क्रीम. किती आईस्क्रीम आहे? अनेक आईस्क्रीम. अरे बापरे, बघा तुमच्यासारखे छोटे छोटे आहे, आहे ना? ही आहे एक मुलगी. कोण दिसत आहे रे? मुलगी, एक मुलगी आहे ना? ही आहे एक मुलगी आणि ह्या आहेत अनेक मुली, एक पेक्षा जास्त. बघा किती छान तुमच्यासारख्या गोड हसत आहे मैत्रिणी मैत्रिणी, एक पेक्षा जास्त अनेक है ना? ही आहे एक मुलगी, ह्या आहेत अनेक मुली. ही आहे एक मुलगी, ह्या आहेत अनेक मुली.
आता बघा काय करायचं आहे आपल्याला, स्वाध्याय सोडवायचा आहे. इथे काय दिलेलं आहे बरं? इथे दिलेलं आहे एक फुल दिसते तिथे गोल करायचं आहे. एक फुल दिसते तिथे गोल करायचं आहे. आता एक फुल कुठे दिसते बरं? दिसत आहे का तुम्हाला? या एक फुलाला काय करायचं आहे? असा गोल करायचा आहे. एका फुलाला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. हे आहे एक फुल. काय आहे? एक फुल. आता काय दिसत आहे तुम्हाला? मासा. इथं दिलेला आहे अनेक मासे असलेल्या चित्राला गोल करायचं आहे. अनेक मासे कुठं दिसत आहे तुम्हाला? या चित्रात. म्हणून आपण या चित्राला गोल करायचं आहे. बरोबर. हा आहे एक मासा, हे आहेत अनेक मासे. आपल्याला अनेक मासे असलेल्या चित्राला गोल करायचं आहे, म्हणून आपण अनेक मासे असलेल्या चित्राला गोल केलेलं आहे. आता पुढचं चित्र काय दिसत आहे? गोळी आहे ना, तुम्ही खेळता ना गोट्या उन्हाळ्यात. बघा इथे काय दिलेलं आहे? एक वस्तू दिसते तिथे गोल करायचं आहे. आता कुठे दिसते एक गोळी तुम्हाला? दिसते? हा बघा, बरोबर करत आहे का रे मी? छान, हुशार आहे तुम्ही तर. बरोबर केलं का मी? Very good. हा बरोबर केलं ना मी? ही आहे एक गोटी. छान. आता आपण हा घटक PPT द्वारे समजून घेतलेला आहे. बालमित्रांनो, आज आपण एक अनेक घटक शिकलेलो आहोत. आता तुम्हाला एक गाणं म्हणायचं आहे माझ्यासोबत. तयार आहात ना तुम्ही? चला म्हणा बरं माझ्यासोबत. आईने केले लाडू, आईने केले लाडू. काय केले आईने? लाडू. आईने दिला मला एक लाडू, ताईला दिले अनेक लाडू. आईने दिला मला एक लाडू, ताईला दिले अनेक लाडू. एक लाडू खाल्ला, एक लाडू खाल्ला, एक लाडू खाऊया, खूप खूप मजा करूया. एक लाडू खाऊया, खूप खूप मजा करूया. माझ्यासोबत करायचं आहे. हा छान. आईने केल्या चकल्या, आईने केल्या चकल्या, आईने दिले मला अनेक चकल्या, ताईला दिली एकच चकली. आईने दिल्या मला अनेक चकल्या, ताईला दिली एकच चकली. अनेक चकल्या खाऊया, खूप खूप मजा करूया. अनेक चकल्या खाऊया, खूप खूप मजा करूया.
आईने केल्या करंज्या. काय केलं आईने? करंज्या. आईने दिली मला एक करंजी. आईने दिली मला एक करंजी. ताईला दिल्या अनेक करंज्या. एक करंजी खाऊया, खूप खूप मजा करूया. करत आहे ना बालमित्रांनो तुम्ही? हा, एक करंजी खाऊया, खूप खूप मजा करूया. समजला का तुम्हाला एक अनेक घटक? एक आणि अनेक पाहिला आपण. एक म्हणजे एक वस्तू, अनेक म्हणजे एक पेक्षा जास्त वस्तू. आता तुम्हाला तुमच्या वर्ग शिक्षकांना आपण चित्र काढलेले आहेत, छान छान काढले की नाही? तर तुम्ही पण तुमच्या आवडीचे छान छान चित्र काढायचे आहेत आणि छान छान गाणं, अजून छान मोठं गाणं तयार करा आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवा. चला तर मग बालमित्रांनो, भेटूयात पुढच्या पाठात. धन्यवाद.